रिपब्लिक महाराष्ट्र न्यूजचा पहिला वगदापन नांदेडमध्ये मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आलाय कार्यक्रमाची सुरुवात भारत न्यूज मराठीचे नांदेड रत्न गायकवाड यांच्या प्रास्ताविकाने सोहळा भाजपचे ॲडव्होकेट गंगासागर एन्णावाग यांच्या हस्ते पार पडलाय आणि त्यांनी शुभेच्छाही दिल्या पाहुयात मग त्याचीच एक छलक दोन हजार पंचवीस रोजी रिपब्लिक महाराष्ट्र न्यूज लाईव्ह वर्धापन दिन आहे तो वर्धापन दिन आज आपण नांदेड जिल्ह्यातील कंधार तालुक्यामध्ये या ऐतिहासिक नगरीमध्ये आपण या ठिकाणी आज साजरा करतोय रिपब्लिक महाराष्ट्र न्यूज लाईव्हने एक वर्षापूर्वी या डिजिटल मीडियामध्ये या इलेक्ट्रॉनिक मीडियामध्ये एक सोनेरी पाऊल टाकलं या राज्याच्या या देशाच्या राजकारणाच्या समाजकारणाच्या अर्थकारणाच्या शोषितांच्या पीडितांच्या वंचितांच्या अनेक प्रश्नावर आपला आवाज उठून जनसामान्याला न्याय देण्याचं काम रिपब्लिक महाराष्ट्र न्यूजने केलेलं आहे या न्यूजचे संपादक मुख्य संपादक हे राठोड सर आहेत त्यांच्या माध्यमातून नांदेड जिल्ह्यामध्ये एक वर्षभरापास वर्षभरापूर्वी आलेलं हे एक न्यूज चॅनल वेब पोर्टलच्या माध्यमातून यूट्यूबच्या माध्यमातून फार मोठ्या प्रमाणात त्यांनी क्रांतिकारी निर्णय घेऊन अनेक जनसामान्यांच्या प्रश्नावर आवाज उठवण्याचं काम केलेलं आहे त्या चॅनलचे नांदेड जिल्ह्याचे उपसंपादक म्हणून माझे मित्र पत्रकारिता क्षेत्रामध्ये एक मोठं दांडग नाव असणारं अभ्यासू व्यक्तिमत्व जे संतोषजी सोमाशे माझ्या बाजूला आहेत त्यांनी या रिपब्लिक महाराष्ट्र न्यूजला या नांदेड जिल्ह्यामध्ये त्यांचे व्ह्युअर्स असतील त्यांचे फॉलोअर्स असतील वाढवण्यासाठी आणि घराघरामध्ये चॅनल येण्यासाठी खूप मोठी मेहनत घेतली आणि त्याचाच आज परिपाक म्हणून आज हे चॅनल एका वर्षाचं झालेलं आहे निश्चितच या चॅनलला भविष्यामध्ये या महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये समाजकारणामध्ये आणि या चॅनलच्या इतर चॅनलच्या भाऊगर्दीमध्ये एक निश्चित मानाचं स्थान मिळणार आहे त्यासाठी ही सर्व टीम आटोकाट आपले प्रयत्न करत आहेत या चिमच या रिपब्लिकन महाराष्ट्र न्यूज लाईव्हचे या ठिकाणी शहर प्रतिनिधी म्हणून सुद्धा राहुल कांबळे आमच्यासोबत उपस्थित आहेत या ठिकाणी त्यांच्या उपस्थितीमध्ये आज या रिपब्लिक महाराष्ट्र न्यूज चॅनलचा या ठिकाणी वर्धापन आपण आज केक कापून साजरा करणार आहोत ते भाजपाचे जुने जाणते निष्ठावंत युवा कार्यकर्ते नेते आणि या मंडळाचे अध्यक्ष म्हणून या ठिकाणी ॲडव्होकेट गंगा गंगा प्रसादजी यनावार सर या ठिकाणी उपस्थित आहेत आमच्या अखिल भारतीय मराठी पत्रकार संलग्न मुंबईचे डिजिटल मीडियाचे कार्याध्यक्ष रमेशिंग ठाकूर काका आहेत त्याचबरोबर आमचे या आमच्या संघाचे कोषाध्यक्ष संभाजी कांबळे आहेत आणि आमच्या संघटनेचे मुख्य संघटक माझ्यासोबत या ठिकाणी ज्ञानेश्वर कागणे उपाध्यक्ष शिवा पेटकर आहेत यांच्या समक्ष यांच्या उपस्थितीमध्ये आज आपण या चॅनलला हे चॅनल सोनेरी पावलानं अनेकांच्या प्रश्नाची जाण घेऊन ते सोडवण्यासाठी काम करावं अशा शुभेच्छा देण्यासाठी आपण या ठिकाणी उपस्थित आहोत संतोष सोमाशे सर आणि आम्ही या ठिकाणी येनावार सर यांना मी विनंती करतो की आपण या चॅनलचा केक कापून या कार्यक्रमाची सुरुवात करावी आणि चॅनलला शुभेच्छा द्याव्यात अशी विनंती करतो लावा दोघांनी पुणे कटकर आहे आणि याने हात लावले महाराष्ट्र न्यूज हॅपी बर्थडे रिपब्लिक महाराष्ट्र न्यूज गरा गरा। <laughs> आ, आ, आता गोड खाऊ आता कर की आता आता ज्यांच्या केक कापून महाराष्ट्र रिपब्लिक महाराष्ट्र न्यूज या ठिकाणी वर्धापन दिनाचा आपण औचित्य साधून केक कापला त्यानिमित्तानं भाजपाच्या भारतीय जनता पार्टीच्या युवा कार्यकर्त्याचं मंडळाध्यक्षाचं या ठिकाणी उपस्थिती होती आपण त्यांच्याकडून जाणून घेऊया आज या रिपब्लिक महाराष्ट्र न्यूज लाईव्हच्या वर्धापन दिनाच्या निमित्ताने ती शुभेच्छा देत आहेत भाऊ शुभेच्छाबद्दल काय सांगणार आहेत महाराष्ट्र महाराष्ट्र रिपब्लिक न्यूज लाईव्हचा आज प्रथम वर्धापन दिन आहे अल्पावधीतच हे न्यूज चॅनल जर सर्वसामान्याच्या अडीअडचणी सोडवण्याच्या दृष्टीनं मोठा पुढाकार घेतलेला आहे अल्पावधीत सर्व परिचित झालेला आहे सर्व मान्यता मिळालेली आहे आणि सर्वांच्या मुखातलं हे चॅनल झालेलं आहे या रिपब्लिक महाराष्ट्र न्यूज चॅनलच्या माध्यमातून सर्वसामान्यांच्या अडी अडचणी सुटल्या पाहिजेत कारण लोकशाहीचा मुख्य स्तंभ हा न्यूज पत्रकार आहे आमचे मित्र संतोष सोमाशी असतील राहुल कांबळे असतील जे या पोर्टलचे चा, या चॅनलचे चा, प्रतिनिधी आहेत त्यांना पण मी विशेष शुभेच्छा देतो की आज पहिल्या वर्धापन दिनी आपण चांगलं खूप का चांगल्या पद्धतीनं काम केलेलं आहे आणि सर्वसामान्यांच्या वंचित पीडित उपेक्षित लोकांच्या अडी अडचणी प्रशासकीय स्तरावरच्या अडचणी सामाजिक स्तरावर स्तरावरच्या अडचणी शैक्षणिक स्तरावरच्या अडचणी राजकीय स्तरावरच्या अडचणी जे सर्व प्रकारची सर्व प्रकाशित करत आहात समोर आणत आहात त्याबद्दल आपलं खूप खूप अभिनंदन अशीच उत्तरोत्तर आपण प्रगतीत करत राहू हीच व भारतीय जनता पार्टीकडनं आपल्या शुभेच्छा